नमस्कार मित्रांनो, हिवाळा सुरू झाला की कोंबड्यांना Newcastle सारखे धोकादायक रोग पटकन होतात, म्हणूनच Lasota vaccine खूप महत्त्वाचे आहे. या वॅक्सिनचा डोस हा पहिला डोस पिल्लं सात दिवसाचे असताना पाण्यात मिसळून दिला जातो किंवा पिल्लांच्या उजव्या डोळ्यामध्ये एक एक थेंब टाकला जातो. जर तुम्ही पाण्यातून देणार असाल तर हिवाळ्याच्या दिवसात पाणी स्वच्छ आणि थोडंसं कोमट असलं पाहिजे. त्यानंतर दुसरा डोस Lasota लशीचा एकवीस दिवसांनी पुन्हा Lasota booster हा डोस दिला जातो. यामुळे इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग होते. तर ही वॅक्सिन देण्यापूर्वी पिल्लांना एक ते दोन तास आधी पाणी किंवा खायला द्यायचं नाही, त्यानंतर लो लस द्यायची आहे. यामुळे लसीचा परिणाम चांगला होतो पिल्लांवरती. या हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंड हवा पिल्लांना लागून देऊ नका, त्यामुळे शेड्यूल फॉलो करा. आपले शंभरपैकी शंभर पिल्लं सुरक्षित राहू शकतात. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Lasota लस ही पूर्ण माहिती पाहिजे असेल तर यासाठी चॅनलवरती व्हिडिओ आहे.